नमस्कार, civic dairy and farming आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ आपली काढायला चालली आता.
बऱ्याच महिन्यातून.
हो, बऱ्याच महिन्यात. बरं, तर ह्यावेळी किती गाई आहेत?
ते का गाई ह्यावेळी जास्त नाही, 4 ते 5 गाय आहेत, त्या पण विकलेल्या गाय आहेत. आता कसं होतं की आपल्याला व्हिडिओ काढायला काय होतं, गाय येतात गाय जातात, गाय येतात गाय जातात, त्यामुळे व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला. आता स्पेसिफिकली आता पण कस्टमर आहेत, नाशिकचे आहेत किंवा यवतचे आहेत. आता गाय जर गायांचं जर बेसिक क्वालिटी बघायला गेलं तर सांगायची गरज नाही, कमीत कमी 30 लिटरची गाय आहे. आणि जास्तीत जास्त म्हणजे काय ज्याच्यात दम आहे तेवढा 45 बी काढेल, 50 बी काढेल, किंवा आपलं डेफिनेटली 40 तरी काढायला आहे.
म्हणजे आपण तीच सांगून देतोय, काढायची क्षमता अगदी 40-50 पर्यंत.
आता ही सारडाची गाय आहे ना, आता सारडाचा रेकॉर्ड ऑलरेडी तुम्हाला काय सांगायची गरज नाही. हे फर्स्ट टाइमला जरी 40 लिटर दूध आलेली गाय आहे. आता कसं होतं की मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. मी गाय कोणती देतो, आता दादांना गाय देतो इकडे, हे नाशिकचे आहेत. आता ह्यांना गाय देताना मी ह्यांचा फॅमिली डॉक्टर होतो, मी व्यापारी सोडून ह्यांचा फॅमिली डॉक्टर होतो. का तर गायीनं आपल्याकडून गेल्यानंतर पुढच्या रिझल्ट देण्यासाठी जी काय लागतंय ते आपण त्यांना देणं गरजेचं आहे. नुसतं व्यापार म्हणून एक आपण गाय विकून टाकतो, विषय संपतो, तसं नाही की ह्या लोकांचा भरोसा कुठपर्यंत. बाबा हे आज एवढ्या लांबून येतात आपल्यासाठी, कशासाठी येतात की बाबा भरोशाने काय देतो, चांगलं देतो. तर त्यांना काय सांगितलं की बाबा त्यानं 40 देऊ 45 देऊ, तुमची मेहनत 35 लिटर नाही दिलं तर आपली काही भरून मागायला नाही, याच्यापेक्षा वेगळं काय नाही सांगत.
म्हणजे गॅरंटीत गाय म्हणा की.
फुल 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 काय विषय नाही.
बरं, एक मिनिट जरा त्यांना दे.
नाही.
आपलं पूर्ण नाव
शुभम शिवराम वाघ.
आणि ॲड्रेस?
नाशिक मखमलाबाद.
आपल्याकडे याच्या आधी किती गाय आहेत?
10 ते 12 आहे.
म्हणजे आपल्याकडे अनुभव आहे.
हो आहे.
आणि मॅक्सिमम दूध आपल्या गोट्यात आत्ता
30पर्यंत आहे.
म्हणजे 30 पर्यंत तर तुमची स्वतः काढलेले त्यातलंच आहे.
हो हो.
आणि ह्यांचा तुम्हाला माहिती कशी कळाली की इथे?
यूट्यूबद्वारेच.
म्हणजे पहिल्यांदाच आला की ह्याच्या आधी पण?
हो, पहिला टाईम आहे आपला.
आणि सगळ्यात महत्वाचं, समजा आता 30 लिटर तुम्ही दूध काढताय, पण ती खरंच वाड्यावर घासावर चाललंय का? वाड घास म्हणजे गुरांचा चारा,
म्हणजे तुमचं मॅनेजमेंट काय
मुरघास वगैरे.
म्हणजे महत्वाचं तुमच्याकडे चारा जमदार आहे.
चाऱ्याचे मॅनेजमेंट आहे.
कारण बऱ्याच लोक इथनं गया नेतात आणि नंतर म्हणतात गाय दूध देत नाही, तर वाड्यावर आणि ती तुमच्याकडे काय म्हणतात घासावर.
त्या लोकांसाठी काय म्हणलं नाही, त्यांनी घेऊच नाही. कशासाठी? विनाकारण गायचं पण नुकसान होतं आणि त्या माणसाचं शेतकऱ्याचं बी नुकसान होतं. आता राहिला विषय, आता ते भूषण म्हणून बाहेर गेला तो नाशिकचा, तो रिपीटर कस्टमर आहे 4. आता हे पण आमचे रिपीटर म्हणायला लागेल, कारण की 2-4 वेळा येऊन गेले. या इकडे आता ह्यांनाही कालवड दिली बघा डेन्मार्कची, हे डेन्मार्कची कालवड त्यांना दिली आहे. कोणती ही फर्स्ट टायमर आहे. आता फर्स्ट टायमर जर क्वालिटीचं बघायला गेलं तर विषय एक नंबरच आहे. फक्त काय आहे की मॅनेजमेंट महत्त्वाचं असते. आता हे क्वालिटी पाहिलं त्याला 30 लिटर दूध द्यायची गायची कॅपॅसिटी आहे, पण आता ह्या संभात कसं त्याच्यावरती त्याचा परफॉर्मन्स ठरतो. कदाचित 30 देईल 35 देईल, पण मला 100% माहिती आहे की कशी बी चालली तर 28 लिटर चालेल <clears throat> first टायमरला.
तर सिलेक्शनचा काय विषय नाही. आता राहिला कोणाला मिल्किंगचा विषय असतो, या त्यांना सांगा.
बरं, तुमचं नाव जरा जोरात.
माझं नाव ईश्वर रंगनाथ पराड. मी यवत इथून आलो आहे.
यवत म्हणजे पूर्ण असं ॲड्रेस?
पुणे सोलापूर रोड, यवत.
पुणे सोलापूर रोड.
हो.
बरं, आपल्याकडे किती गाई आहेत?
आपल्याकडे 10-12 गाई आहेत पहिले.
आणि मॅक्सिमम दूधवाल्या?
एक 12 लिटरच्या आसपास.
12 लिटरच्या आसपासचे.
हो.
म्हणजे थोडक्यात तुम्ही 25 लिटरपर्यंत पिळताय.
हो.
म्हणजे आता ही सरासरी तुम्ही 25 ते 30च्या दरम्यानसाठी. तर तुम्हाला गाय बघून काय वाटतं, ते देईल का? आता तुमच्याकडे जर 12-13 गायी आहेत तर असं पण नाही की तुम्ही एकदम नौख आहे.
नाही, देईल ना गाई आहे, क्वालिटी आहे तशी गाईची आणि यांच्या विश्वासावर आम्ही घेऊन चाललो गाई.
त्यांच्याकडे एक गाय दिली नाही मी,
नाही, विश्वास तर ठीकच आहे.
हं.
त्यांच्या भागात एक नाही दिली, त्यांच्या भागात किती गाय असतील माझ्या?
भरपूर दिलेले आहेत आमच्या शेजारी वगैरे.
मला वाटतं 20-30 गाय तर असतात त्यांच्या भागात.
हो.
हां, त्यामुळे
म्हणजे एकदा तुमच्याकडे यावं लागेल सगळ्यांचा रिझल्ट घ्यायला.
त्यांना वेगळं काय सांगायची गरज नाही. फक्त काय होतं की ती काय म्हणते ती बाबा आता काय लोकांचं कसं होतं की तुम्ही द्याल ते आम्ही घेतो, मी द्याल ते घेतो, म्हणजे जबाबदारी माझ्या अंगावर पडते सगळी. जबाबदारी घ्यायला खूप मोठं आहे, नुसतं बोलायचा विषय नसतो ह्याच्यात. एखाद्या गायला प्रॉब्लेम आला तर 50-50 लाख लाखात जातात ह्याच्यामध्ये. गायचा कमावाचा विषय असतो, 5, 10, 15 हजार कोणतरी गायमध्ये कमवत असतोय, पण लॉस बसला तर भयंकर असतो. एवढाच विषय आहे. सांगायचा पर्पज काय आहे की व्हिडिओ बनवण्याचा मेन पर्पज काय आहे की जो नवीन येणारा लॉट आहे आपला, तो शुक्रवारी येणार आहे. आता जे बेसिक गाय होते ते विकलं आणि बेसिक रिक्वायरमेंट आता काय चालू आहे आपली, सरासरी कमीत कमी 25 लिटरची गाय आणतोय आपण. बेसिक गाय बघायला गेलो तर लोकल व्यापारी काय म्हणतात की 80ला बी गाय भेटते, 80ला आम्ही बी देऊ की लोकलची, प्रॉब्लेम आहे ना तो. पण तुम्ही ह्या गाय मागाल तर 80ला कसं देऊ शकतोय कोण? 80,000पासून ते आपण 2 लाखापर्यंतची गाय विकतोय. मग जशी क्वालिटी असेल तशी. आता 40-40 लिटरवाले गाय कोण मला देणार आहे त्या किमतीला? आपल्याला वाटतं ना थोडंफार. आता आपण सरासरी विकतोय की 1.25 लाख, 1.5 लाख, 1.75 लाखापर्यंत टॉपची गाय विकतोय.
आता हे दोन शेतकरी आपल्या इथे आले, जरा एक मिनिट इकडे आहे. तुम्ही दोघांनी पण आपापल्या गोट्यांवर तर गाय कालवडी तयार केल्या असतील, अगदी एक एक तरी.
हो, केले ना. हो, केले ना.
जर ती विकायची म्हणलं तर आपण काय रेटला विकणार? एक तुमची कालवड आहे जी तुम्ही लहानाची मोठी केली, 2 वर्ष घालवलेत, एक ती विकायची झालं तर काय रेटला विकणार?
चांगल्या ब्रीडचं
तरी
नाही, ब्रीड वेगळाच विषय राहिला, तुम्ही तयार केली.
आता माझी स्वतः डॉक्टरनी मागितली आहे का 80,000ला कालवड मागितली आहे.
गाभण आहे.
हो, आता ती 3 ते 4 महिन्याची गाभण आहे.
हा, आणि व्यायला झाल्यावर
ती लाखच्या आसपास जाईल ती. लाख 1.5 लाख रुपयाच्या लोकल म्हणजे मी ती ब्रीड भरलेली होती.
म्हणजे आपल्याकडचे लोकलचे. हा, आणि मग ह्याच विषय जर आपल्याला चांगली क्वालिटीचे घ्यायचं झालं आणि बाहेर नाही यायचं, त्याच्याबरोबर ट्रॅव्हलिंग आलं, त्याच्याबरोबर इतर गोष्टी आल्या, डोकेदुखी बऱ्याच आहेत, मग तसं आल्याच्या नंतर ह्या किमती तुम्हाला योग्य वाटतात का की आता तुमच्या कालवडीच्या नंतर किंवा हे घेतानाच्या?
हो, योग्य आहे त्या.
नाही तर बऱ्याच लोक म्हणतात की
योग्य किंमतचा नाही सांगत मी, काय प्रॅक्टिकल सांगतोय सांगतो दादा.
कॅरेक्टर आणि ब्रीडनुसार राहतं.
मी ज्या गाय रेटला देतो ना त्या रेटला बेंगलोरमधनं गाय आणून तिथं द्यावी, समाधान आहे मला. त्या त्या शेतकऱ्याला व्यापाऱ्यानं गाय द्यावी. आणि मी कितीला घेतोय, मी कितीला विकतो ही माझी मला माहिती आहे. त्यामुळे त्या काय गोष्टीचा मॅटर नाही करत की काय होतं आपण देतो काय आपल्याला माहिती आहे ना. आणि नुसते आपण त्यांना गाय विकत नाही, त्यांच्याबरोबर जबाबदारी घेतोय, सगळं फील्ड मॅनेजमेंट देतोय. नुसतं गाय विकून सगळ्यांना रिझल्ट नाही ना पडत. काही लोकांना गाय सांभाळायची माहीत नसते, काही लोकांना आवड असते पण त्यांना सांभाळायची कशी माहीत नाही. आपण त्यांना ट्रान्झॅक्शन मॅनेजमेंट यात सगळं मॅटर करतो मेन. तर ट्रान्झॅक्शन मॅनेजमेंट तुमचं चुकलं तर तुमची कोणतीच गाय दूध देऊ शकत नाही.
मेन तो विषय आहे. मग तो पहिला शिकवायला पाहिजे की शेतकऱ्याला ट्रान्झॅक्शन मॅनेजमेंट काय आहे. काय विकणं हा अलग पार्ट आहे, काय समजून घेणं आणि देणं हा एक वेगळा पार्ट आहे. बरेच व्यापारी बाजारातून बसले, जिथं घ्याल तिथं सोडून द्या, काय करायचं पुढच्यानं. पण तिथं काय 2 लाख रुपयाला गाय विकत नाहीत का बाजारात? का 1.5 लाख रुपयाला विकत नाहीत?
आरामात.
ती काय घेतात गॅरंटी? त्यांना तर माहीत नसतं ते काय गॅरंटी घेणार आहेत. इथं आपण काय करतो, आम्हाला एक गाय दिली, आता सगळ्या डोक्याच्या मापाची कालवड 4 जात आहे, हिनं दूध का नाही करावं त्या लेवलला? असं काय वेगळे पैसे घेतलेत मी ह्याच्याकडून? बँगलोरमधनं तरी मला कोण देणार आहे? बरं एवढी कालवड तयार करायची, तिथं समजा 31ला घेतली तिथं 40ला पडते, हजार हजार नफ्या बी गाय दिल्यात मी. एक 10ला घेतली तरी एक 20ला पडते. इथं विकायचे किती रुपये?
ते लोकांना पटलं पाहिजे ना.
ते ते आता हे कसं आहे माहिती आहे का, हे पटणं ना पटणं ही प्रत्येकाची आवड निवड आहे. तेव्हा बँगलोरमध्ये माणूस जातो आणि जेव्हा घेतो तेव्हा त्याला कळतं की ही काय आहे ते. इथं बोलण्याला काय अर्थच नाही ना. इथं काय म्हणून माणसाला वाटतं की 80ला भेटावी एक जनरल, पण तसं नाही होत. आता बघायला गेलं तर काही पण काय मग 40 लिटर दूध दिलंय. आणि माणसं म्हणतात बँगलोरची गाय सेट होत नाही, कोणाला काय होत नाही. बँगलोरच्या घरात काय होत नाही मला माहिती आहे, गाय सेटच करायला लागत नाही, जायला तिथं दगडागत राहते होती गाय. आता क्वालिटी बघायला गेलं तर असं क्वालिटीचं जर गाय दिलं नाही आपण देतोय आणि जर दूध नाही आलं तर काय ह्यांचा दोष मानायचं? ह्याच्यापेक्षा चांगली क्वालिटी येते काय नक्की नाही नाही.
नाही, ते सांगणंच अवघड आहे, बोलणंच अवघड आहे, ह्याच्यापेक्षा काय वेगळं ते.
हे एवढं फिल्टर सिलेक्शन, एवढं टॉप सिलेक्शन आत्ता मी त्यांना बघितलं तर नॉर्मली आपण जे आत्ताच्या कंडिशनला जे पहिल्यावर गाय विकतोय, पहिल्यावर कमीत कमी आपल्या 30-32 लिटर चालतात, कमीत कमी म्हणतोय मी. चांगले सिलेक्शन चांगलं सांभाळणाऱ्याच्याकडं, जो सांभाळून व्यवस्थित सांभाळत नाही त्याचा रिझल्ट आहे त्यांना अपेक्षाच नाही करायची. तो चांगलं सांभाळतो ना, आपल्या 35-40 लिटर आरामशीर दूध गाय देणार आरामशीर. आपण काय सांगतोय की बाबा ठीक आहे, मी व्यापारी म्हणून तुमच्यासाठी काय करू शकतो तेवढं आपण त्यांना सहकार्य करतोय, याच्यापेक्षा अजून काय.
आता आम्हाला प्रत्येक गायची जरा माहिती द्या की काय गायची कॅपॅसिटी आहे किंवा कशी आहे. ही गाय पहिलीच.
ही फर्स्ट टायमरला 38 लिटर पिलेली आहे, सेकंड टायमरला आहे काय एक महिन्याचा टायमिंग असणार आहे. मी महिन्याचा टायमिंगचीच गाय काय घेतो जास्त करून की ट्रान्झॅक्शन मॅनेजमेंट आपल्या माणसं शेतकऱ्याच्या हातात असावी, जरा स्पेस भेटतो. ठीक आहे, अगदी ओपनमध्ये 40 लिटर करायला वेळ पडलं तर हिला बी लावी दाखवा. आता कास नाही, माणसं म्हणणार कास नाही, दूध देईल का?
हा तोच महत्वाचा प्रश्न.
तर 2000% दूध देईल, त्याबद्दल काय विषय घ्यायचा नाही. ते कास बघून मी कधी घेतच नाही. काय आतापर्यंत कास बघून घेतलं असतं तर दूध आलंच नसतं ना पुढं. आधी काय कस्टमर मला 90% तर रिपीटर कस्टमर आहे आम्हाला, त्यामुळे कास ही कन्सेप्ट नसती. गाईचा बॉडी स्ट्रक्चर, क्वालिटी. आणि मी काय माझ्याकडे पाहुणे घ्यायला मी उद्या काही खायला घालेन, दूध काढेन, पण शेतकऱ्याच्या घरी काय शेतकऱ्याच्या घरचा रिझल्ट मेन महत्वाचा आहे.
हो, तुमच्याकडे 4 दिवस सांभाळायचं आहे.
आपण देतो ना, आपण किती काढून दाखवतो ह्याला काय व्हॅल्यू नाही. दाखवायचं बोलतो आता 52 लिटर आपण दाखवतो की काढून, त्याचा काय विषय. बघा ही पण 35 लिटर दुधाची गाय आहे, हे पण दुसऱ्या हाताला दाताला शिल्लक 6 दात.
का जोरात ही 10-12 दिवस
ही आता टायमिंग चालली ना, एक 20 दिवसाचा टायमिंग आहे ना. ठीक आहे, जशी जशी गाय कास ओपन करेल तसं तसं ही बदलते. ही पण गाय बघा, नॉर्मल क्वालिटी म्हणतो ना आपण 25-30च्या मध्ये. ठीक
शिरांचं ह्याच्या बी जाळं रिटून आहे.
हा, आता हे काढू बघा पहिलं
एकच एकच मिनिट कवर करतोय.
हिचं काय म्हणलं, 25 एकच्या आसपास का?
25-30च्या मधले. ही पहिला कालवड.
हे दाताला किती आहे?
4 दात.
पहिल्या कालवड्यांचे काय शिरा बिरा एवढा मोकळ्या झालेल्याच नसते त्या.
ते दिसेलच. आणि ह्या ही 6 गाय आहे बघा. आता कंडिशन खराब दिसते म्हणजे काय होतं, जेवढा जेवढा जास्त हेवी मिल्कर काय तेवढे लवकर टाईट कंडिशन येतच नाही गायांची.
मेन मालक.
काय बऱ्यापैकी एमटी राहते ते मोकळ्या.
हेवी मिल्कर काय जर जास्त तब्येतीवर असले तर ते हेवी मिल्कर राहतच नाही त्या.
तर दूध नाही करत ना ती गाय. त्यामुळे गायचा BCS maintain पाहिजे, 3 ते 3.5च्या मध्ये BCS पाहिजे. तर जास्त BCS मध्ये गेली म्हणजे बॉडी स्कोर कंडिशनमध्ये गेली तर गाय दूध नाही करत. ही पण महिन्याच्या टायमिंगची आहे. एक बेसिक पाकडा गेलो तर सरासरी आपल्याकडे कमीत कमी 28 लिटरची गाय आहे आणि जास्तीत जास्त 45 लिटरपर्यंत आत्ता दूध देणारी गाय आहे. आणि किंमत म्हणा गेलं तर 1.25 लाखापासून गाय विकला ती 1,75,000पर्यंत गाय आहे आत्ताच्या प्रेझेंट कंडिशनच्या.
म्हणजे चालू आता गोठ्यात.
हां, जर कोणाला कोण काय म्हणतं की बाबा 80ला भेटते, 90ला भेटते, तर 100% बरोबर आहे. 80ला 90ला गाय भेटते, फक्त ही नाही भेटत. फरक तेवढा आहे, गाय गायच्यात फरक आहे, हे समजून घ्या.
ही महत्वाचं.
एवढा विषय.
ठीक.
चालेल, धन्यवाद.